खरोखर हा ऐतिहासिक दिवस आहे आजचा. आज 350 वर्ष शिवराज्याभिषेकाला पूर्ण होत आहेत.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गौ माता की जय. हर हर महादेव.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झालं आणि गेलं एक वर्ष आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हे 350 वर्ष पूर्ण वर्षभर साजरा केलं. आपण या ठिकाणून मागच्या वर्षी आपलं एक अभियान सुरू केलं होतं, हर घर भगवा म्हणून, आणि त्या अभियानांतर्गत आपण संपूर्ण यावल रावेर तालुक्यामध्ये जवळजवळ 20,000 भगवे झेंडे आपण शिवप्रेमी शिवभक्तांकडे वाटप केली. आणि त्याचप्रमाणे आपण एक पुस्तक छापली होती, एक पुस्तिका छापली होती, तिचं नाव होतं शिवराज्याभिषेकाचा पराक्रम. ही पुस्तिका आपण जवळजवळ 21,000 पुस्तिका आपण आपल्या माध्यमातून, आश्रय फाउंडेशनच्या माध्यमातून शिवप्रेमी वाचकांपर्यंत या पुस्तिका वर्षभरामध्ये पोहोचवल्या. शिवराज्याभिषेक करण्याची त्या काळामध्ये का आवश्यकता होती आणि तो दिवस ऐतिहासिक काय, आपल्या धर्माच्या दृष्टीने तो दिवस महत्त्वाचा काय, ही गाथा त्या छोट्याशा पुस्तकामधून प्रतीत केलेली आहे. आणि खरोखर हा ऐतिहासिक दिवस आहे आजचा. आज 350 वर्ष शिवराज्याभिषेकाला पूर्ण होत आहेत आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवला जातोय. आणि खरोखर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला खरा इतिहास माहिती पाहिजे, कारण की पाश्चात्य लोकांनी अनेक लोक या ठिकाणी आले, महाराजांच्या संपूर्ण जीवनाचा अभ्यास केला, परंतु इतिहास मांडताना त्यांनी महाराजांबद्दल अनेक वेगवेगळे चुकीचे वक्तव्य केले. परंतु आता नवीन शैक्षणिक धोरणानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास पुढे विद्यार्थ्यांना शिकायला मिळेल आणि विद्यार्थी दशेपासूनच प्रत्येक विद्यार्थ्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे चांगले विचार आणि त्यांचं आयुष्य कशा पद्धतीने त्यांनी घालवलं हे सगळं त्या विद्यार्थी दशेपासूनच सर्व विद्यार्थ्यांना संपूर्ण भारतामध्ये शिकवलं जाणार आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे. आपल्या नवीन एज्युकेशन पॉलिसी 2030 पासून लागू होण्याची शक्यता आहे आणि तेव्हापासून प्रत्येक आपल्याला सुद्धा या माध्यमातून खरा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा समजणार आहे. आणि सुदैवाने आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये 26 ते 29 जून 2024 या दिवसांमध्ये जगातलं सर्वात पहिलं आणि सर्वात भव्य असं शिव छत्रपतींचं जीवनावर आधारित साहित्य संमेलन जळगाव या ठिकाणी संपन्न होत आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज भेट देणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बलुतेदार होते, त्यांचे जे सरदार होते, त्या सर्व सरदारांचे वंशज आज जे अस्तित्वात आहेत, आज जे राहत आहेत, ते सर्व जळगावला भेट देणार आहे. अशा पद्धतीचं पहिलं साहित्य संमेलन आपल्या जळगाव शहरामध्ये होतं आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये होतं आहे. हे आपल्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे आणि सर्व जळगाववासियांना मी विनंती करतो की आपण नक्कीच 26 जून ते 29 जूनपर्यंत जळगावला या संमेलनाला भेट द्यावी.